नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कधी कौटुंबिक वादातून तर कधी संपत्तीतून सक्का भाऊ पक्का वैरी बनल्याच्या अनेक घटना आपण पाहिल्या आहेत. मात्र अकोल्यातील पिंजर या गावामध्ये भावानेच भावाचा गळा आवळून खून केला आहे. ही घटना अगदी किरकोळ कारणातून झाली, ती म्हणजे केवळ कबुतरे उडवून घालवली या रागातून त्याने भावाचा गळा आवळला आहे. अकोल्यातील पिंजर गावातील 7 वर्षीय बालकाचा खून प्रकरणाचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आलंय. मात्र या खुनाचा गुन्हा उलगडत असतानाच पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याचे कारणही तसेच आहे. कबूतर उडून गेल्याच्या कारणावरून 16 वर्षीय विधी संघर्ष मुलानेच म्हणजे तिच्या चुलत भावानेच हा खून केल्याचं समोर आलंय. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथील शेख अफान शेख आयुब वय वर्ष 7 या हरवलेल्या बालकाचा मृतदेह 19 डिसेंबर 2023 रोजी अकोला रोडवर असणाऱ्या विहिरीत आढळून आला. मात्र पोलिसांकडे कुठलेही धागेदोरे नसताना या खुनाचा उलगडा करणे पोलिसांसमोर एक आव्हान होते. त्यानंतर सदर गुन्ह्याचा तपास वैद्यकीय अहवालावरून मैताचा गळा आवळून खून झाल्याचा अभिप्राय प्राप्त झाला. या घटनेमध्ये पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके व पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल वाघ यांची बैठक घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन केलं. मयत शेख अफान वय वर्ष 7 व त्याचा विधी संघर्षग्रस्त चुलत भाऊ वय वर्ष 16 हे दोघेजण घटनेच्या दिवशी शेतातील विहिरीच्या बाजूला असलेल्या एका खोलीत कबूतर पकडत होते. विधी संघर्षग्रस्त बालकाने मैताला खिडकीजवळ पोते धरून बसवले. विधी संघर्षग्रस्त बालकाने खोलीमधून कबुतरांना हाकलले, मात्र ही कबुतरे उडून गेली. मयत बालकाने जाणून बुजून कबुतरे सोडून दिले असा गैरसमज झाल्याने या चुलत भावाला राग आला. या रागातूनच त्याने मृत अफ्फानचा गळा आवळून त्याला धक्का दिला. धक्का दिल्याने तो खिडकीजवळ असणाऱ्या विहिरीत पडून त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर चुलत भाऊ फरार झाला. या गुन्ह्यातील आरोपीला शोधण्यासाठी पोलिसांनी एक विशेष पथक तैनात केले होते. आज सकाळी या पथकाने या चुलत भावाला ताब्यात घेतले असून त्याने खुनाची कबुली दिली आहे.